नमस्कार, मी सांची, सांचीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये chawli chi usal आणि मिक्स पिठांचा paratha बघणार आहोत. तर इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण घेते, त्यानंतर हिरव्या मिरचीचे तुकडे घेते आणि थोडेसे जिरे घेते. हे सगळं आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. हे अशा पद्धतीनं मी हे सगळं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता इथे मी एक मोठी परात घेतली आहे. इथे साधारण 6 मोठे चमचे मी भाजणीचे पीठ घेतलेलं आहे, 4 मोठे चमचे मी ज्वारीचे पीठ घेतलेलं आहे आणि 2 मोठे चमचे मी नाचणीचे पीठ घेतलेलं आहे. आता या सगळ्या पिठांमध्ये इथे गाजर आणि बीट मी खिसून घातलेलं आहे. त्यानंतर 2 टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत आणि कांदासुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर इथे बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा मी घेतली आहे. आता जे लसूण, मिरची आणि जिरे आपण बारीक करून घेतले होते ते घेतलं आहे. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि इथे एका पॅनमध्ये तेल कडकडीत तेल गरम करून घेतलं आहे. या तेलामध्ये पांढरे तीळ घातलेले आहेत आणि हे जे मोहन आहे हे आपण या पिठावर घालायचं आहे. आता हे आपण सगळं एकत्र करूयात. व्यवस्थित सगळं आपण एकत्र करून घ्यायचं इथे. आता याच्यामध्ये मी पाणी घालते. इथे मी गरम पाणी घेतलं आहे. इथे मी हिंग आणि हळद घालते. ॲक्च्युली मगाशीच घालायचं होतं, माझ्याकडून राहून गेलं. आता आपण हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. आपल्याला हे पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. पाणी लागेल तसं घालायचं. इथे मी गरम पाणी वापरलं आहे, त्यामुळे याचा paratha आपल्याला अगदी सहज लाटता येतो. तुम्ही इथे बघू शकता सगळं पीठ ओलसर करून घेतलेलं आहे मी आणि ते आता आपण मळून घेणार आहोत. याची आपण थालीपीठसुद्धा लावू शकतो. गरम पाणी आहे त्यामुळे जरा सावकाश मळून घ्यायचं, व्यवस्थित असं ते एकसारखं मळून घ्यायचं. आता इथे आवडत असेल तर थोडंसं तिखटसुद्धा घातलं तरी चालेल. तुम्ही इथे बघताय हे सगळं पीठ व्यवस्थित असं मळून झालेलं आहे. आणि आता आपण हे थोडा वेळ असंच बाजूला ठेवू आणि chawli chi usal करायला घेऊयात. इथे तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. याच्यामध्ये मी मोहरी घालतेय, थोडेसे जिरे घालतेय, त्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो घातलेला आहे आणि तिखट घातलं आहे, थोडंसं हिंग आणि हळद आपण इथे घातलेली आहे. आता हे जे टोमॅटो आहे हा फोडणीमध्ये थोडासा आपण परतून घेणार आहोत. इथे फोडणीमध्येच मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालतेय. फोडणीत कोथिंबीर घातली की थोडीशी भाजीला एक वेगळी चव येते. आता इथे माझ्याकडे चिंचेचा कोळ आहे तो मी याच्यामध्ये घालतेय. त्यानंतर इथे चवळी आहे ती घेतेय मी.
एकदम बारीक जी चवळी असते, गावरान चवळी असं म्हणतात, तीही चवळी आहे. चवळी थोडीशी फोडणीमध्ये मी परतून घेते. चवळी एक 2-3 तास भिजवली होती मी. त्यानंतर आता याच्यामध्ये गरम पाणी घालते आणि चवीनुसार मीठ घालते. थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालूयात आपण इथे. आणि इथे याला गॅस मोठा करून व्यवस्थित एक उकळी आणून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता या चवळीच्या उसळीला उकळी आलेली आहे. आता आपण झाकण लावूयात. झाकण लावण्यापूर्वी याच्या वॉलमध्ये आणि शिट्टीमध्ये मी थोडंसं तेल लावून घेते आहे, यामुळे आपली भाजी उतू जाणार नाही. तर याला झाकण लावून आपण याच्या एक साधारण 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत किंवा ज्या प्रमाणात चवळी शिजते तेवढ्या शिट्ट्या करून घ्यायच्या. आता जे मगाशी आपण पीठ मळून घेतलं होतं त्यातलं थोडं पीठ मी इथं घेते आहे आणि त्याला कोरडं गव्हाचं पीठ लावलं आहे. आता याचा आपण paratha लाटून घ्यायचा आहे. त्याच्या कडा थोड्याशा तुम्हाला अगदी प्रॉपर दिसणार नाहीत, कारण याच्यामध्ये ज्वारीचं पीठ वगैरे आहे. आता आपण हे तव्यावर घेऊन व्यवस्थित भाजून घेऊयात. दोन्ही बाजूने सुद्धा छान असा खमंग आपल्याला paratha भाजून घ्यायचा आहे. मी इथे तूप लावते आहे पराठ्याला. तूप लावलं की पराठ्याला चव तर छान लागतेच आणि paratha मऊसूदसुद्धा राहतो. आपण आता हा पलटून घेऊयात आणि ही जी दुसरी बाजू आहे त्यालासुद्धा आपण तूप लावून घेऊयात. एकदम छान लागतो. सगळी पीठं घातलेली आहेत आपण याच्यामध्ये. तर असा खरपूस दोन्ही बाजूनी छान असा paratha भाजून घ्यायचा आणि हा अशा पद्धतीनं आपला मिक्स पिठांचा paratha तयार आहे. याच पिठाचं आपण थालीपीठसुद्धा लावू शकतो. तुम्ही इथं बघताय एका तव्यामध्ये मी थोडंसं तेल घेतलेलं आहे. हे तेल व्यवस्थित तव्याला लावून घ्यायचं, म्हणजे आपलं थालीपीठ आहे ते तव्याला चिकटणार नाही. सगळ्या बाजूने एकसारखं थापून आपण हे थालीपीठ तव्यावर लावून घ्यायचं. इथे मी होल करते थालीपीठाला, म्हणजे यातली वाफ बाहेर जाते. आणि हे आता आपण गॅसवर ठेवून देऊयात. याच्यावर झाकण ठेवते. तुम्ही बघू शकता अतिशय मस्त असं आपलं थालीपीठसुद्धा तयार आहे. तर अशा पद्धतीनं याच पिठाचे पण थालीपीठ किंवा पराठे असं काहीही बनवू शकतो. तर मग आज बनवलेली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, रेसिपी शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. sanchi's kitchen या आणि अशा विविध लज्जेदार रेसिपीसह पुन्हा भेटूयात. धन्यवाद.